Good morning everyone. आज सकाळची 5:30ची बॅच चालू झालेली आहे. सॉरी फॉर लेट, कालचा व्हिडिओ आज घेऊन आले आहे, कारण नवीन व्हिडिओ तयार करताना तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. आजची सुरुवात आपण वॉर्मअपने करत आहोत, कारण हेच प्रत्येक वर्कआउटचं बेस आणि पाया असतं. वॉर्मअप म्हणजे काय, प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर वर्कआउटच्या आधी शरीर तयार करण्यासाठी केले जाणारे हलके व्यायाम म्हणजे वॉर्मअप. हे शरीराला व्यायामासाठी सुरक्षित आणि तयार बनवतं. पहिला मुद्दा असा आहे की शरीरातील रक्ताभिसरण वाढवतात. दुसरा पॉईंट असा आहे की स्नायूंना लवचिक करतात आणि दुखापतीपासून संरक्षण करतात. याचे फायदे असे असतात की शरीर तयार होत असताना व्यायामासाठी हळूहळू शरीराचं तापमान वाढतं आणि स्नायू सैल होतात. त्यामुळे पुढील व्यायाम सहज आणि सुरक्षितपणे तयार होतो. दुखापतीपासून बचाव. थेट व्यायाम सुरू केल्यावर स्नायूंवर ताण येऊ शकतो, पण वॉर्मअपमुळे दुखापतीचा धोका कमी होतो. रक्ताभिसरण सुधारतं. वॉर्मअपमुळे प्रत्येक भागाला योग्य प्रमाणात ऑक्सिजन आणि ऊर्जा मिळते. सहनशक्ती आणि परफॉर्मन्स वाढतो. तयार झालेलं शरीर आणि मन वर्कआउट दरम्यान जास्त ताकद आणि फोकस देते, म्हणजेच रिझल्ट दुप्पट येतो. मनसुद्धा तयार होतं. वॉर्मअपमुळे मन शांत होतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. आता मी तयार आहे अशी भावना निर्माण होते. ही व्हिडिओ बघा, कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक द्या आणि तुमचा आरोग्याचा प्रवास सुरू ठेवा, कारण प्रत्येक दिवस, प्रत्येक प्रयत्न तुम्हाला तुमचा ट्रान्सफॉर्मेशन गोल जवळ नेतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फिटनेसची सवय लावा. घरबसल्या फिट व्हा, कारण बदल घरातूनच सुरू होतो. आज उशीर झाला तरी हरकत नाही, महत्त्वाचं म्हणजे आपण थांबलो नाही. प्रत्येक दिवस नवा चान्स असतो स्वतःला आणखी बेस्ट बनवायचा. माझ्यासोबत करा हे हलके व्यायाम आणि अनुभव घ्या शरीरातल्या पॉझिटिव्ह एनर्जीचा. व्यायाम दरम्यान श्वास घ्या, सोडा, हलक्या गतीने चालू ठेवा, घाई नाही. तुमचं शरीर आता गरम होतंय, म्हणजेच तुम्ही तयार होत आहात. प्रत्येक हालचालीत मन लावा, कारण फिटनेस फक्त शरीराचाच नाही, मनाचाही प्रवास आहे. छान, असेच सातत्य ठेवा. जास्त परफेक्ट दिसायचं नाही, पण आजच्यापेक्षा उद्या थोडं बेस्ट व्हायचं आहे बरं का. वॉर्मअप म्हणजे छोटा प्रयत्न पण मोठा फरक. थोडा वेळ द्या शरीराला तयार व्हायला आणि मग बघा वर्कआउट किती स्मूथ होतो. जे लोक वॉर्मअप स्किप करतात तेच जास्त इंजुरीज घेतात, म्हणून हा सवय बनवा. छान काम केलं आहे सगळ्यांनी. आता तुम्ही तयार आहात वर्कआउटसाठी. ज्यांना वाटतं वेळ नाही, त्यांनी लक्षात ठेवा, आरोग्यासाठी दिलेला वेळ हा कधीच वाया जात नाही. तुमचं कॉन्सिस्टन्सी हेच तुमचं सक्सेस आहे. रोज थोडं पण नक्की करा. फिटनेस फक्त दिसण्यासाठी नाही, तर आत्मविश्वासासाठी आहे. लक्षात ठेवा, फिट होणं हा प्रवास आहे, स्पर्धा नाही. तर तुम्हाला ही व्हिडिओ बघा, कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक द्या आणि तुमचा आरोग्याचा प्रवास सुरू ठेवा, कारण प्रत्येक दिवस, प्रत्येक प्रयत्न तुम्हाला तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन गोल जवळ नेतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फिटनेसची सवय लावा. घर बसल्या फिट व्हा, कारण बदल घरातूनच सुरू होतो. So thank you.